सम्या, काय झालं र? चेहरा पाडून का बसलायस?
काही नाही गाई, आपलं गिरीश आहे ना, तो मला मुंबईला चल म्हणून म्हणतोय.
अरे मग जा ना, कसला विचार करतोयस?
आई आई तुला किती वेळा सांगितलं ग, मला मुंबईला नाही जायचंय, म्हणून तुला सोडून मी कुठेच जाणार नाही.
अरे येडा आहेस का तू? मी किती दिवस तुला पुरणार आहे? अरे तुलाच तुझ्या आयुष्याचा विचार करायला नको का?
इथं राहून करीन की मी.
येडा आहेस तू, येडा.
आई मला नाही जायचं.
घे.
सम्या, कसला विचार करतोयस?
गिरी काही नाही रे.
आई नाही म्हणाली का?
अरे ती जा म्हणाली.
अरे मग तू कसला विचार करतोयस एवढा?
अरे तुला माहिती आहे ना, आईला सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही. अरे बाबा गेल्यापासून तिने माझ्यासाठी काय काय आणि किती केलंय ना, हे तुला मी कसं सांगू. खूप कष्ट केले तरी माझ्यासाठी.
त्यासाठीच तर आपल्याला इथून बाहेर पडायचंय ना. सम्या, तू आईला तेव्हाच चांगले दिवस दाखवू शकतोस जेव्हा तू स्वतः इथून बाहेर पडशील.
गिरी गिरी तुझं सगळं मान्य आहे मला, पण हे बघ आता या क्षणी आहे ना, मला आई व्यतिरिक्त काहीच सुचत नाही. प्लीज
एकदा विचार करशील.
प्लीज.
ठीक आहे, चल आधी जाऊया.
सम्या, तू पण आलास? काकू कुठे आहे?
बरं नाही वाटत तिला.
का रे, काय वाटतंय?
काय नाही, थोडा खोकला आणि ताप आहे.
मग डॉक्टरकडे नेलेलंस का?
नाही म्हणजे जायचंय दुपारी.
बरं ठीक आहे, तू आता नको येऊस, आम्ही येतो तुझ्या घरी पाणी घेऊन.
नाही नाही नको, कशाला.
येऊ रे सम्या आम्ही. हो येऊ आम्ही. हो.
आई चल, औषध घेतेस ना? उठ, साव सावकाश सावकाश. आई हे बघ, गिरीने मोबाईल पाठवलाय मुंबईहून.
मित्राशी बोलल्याशिवाय करमत नसेल ना त्याला. मस्त.
तू आराम करतेस? हा
करते. तुम्ही दोघं बसा बोलत.
हो. साव Hello hello
Hello hello hello hello Samya, Samya ऐकायला येतं का? हॅलो.
हा हा बोल बोल.
अरे सम्या, केव्हापासून तुला ट्राय करतोय.
अरे रेंजचा प्रॉब्लेम. हा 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 बोल बोल बोल.
अच्छा, ओके ओके. बरं, आईची तब्येत कशी आहे?
हा हा आई ना मस्त मजेत आहे. अरे तुला सारखी विचारत असते बघ, आणि मला सारखी ओरडत असते.
का रे, तुला का ओरडते?
का म्हणजे? अरे तू मुंबईला घेऊन गेलास नाही ना म्हणून. गेले तीन वर्ष मला हेच ऐकवते ती.
मग काय, आता घ्या ऐकून. बरं ऐक, जर ताप उतरला नाहीच तर डॉक्टरांकडे घेऊन जा परत, मी बोललोय त्यांच्याशी.
बरं जातो घेऊन. अरे पण ते डॉक्टर पैसे नाही घेत ना, नंतर बघू असे म्हणतात.
अरे हो, ते नाही घेणार. अरे भला माणूस आहे तो.
भला माणूस.
तो की तू? गिरी, हे सर्व का करतोयस तू?
सम्या, का, कशासाठी असे प्रश्न मित्राला कधीच विचारायचे नसतात, कारण त्यांच्या करण्याला काहीच कारणं नसतात. चल, काळजी घे.
बरं बरं, मी घेतो, तू पण काळजी घे तिकडे.
Good night.
हा, गुड नाईट, गुड नाईट, तू पण काळजी घे. हा हा हा, ठेव ठेव.
हां हॅलो, हां बोल. निघाली घरून? हां, मला खाली आलीस ना की एकदा फोन कर. आणि एक मिनिट एक मिनिट ऐक, सम्याचा फोन येतोय, तुला थोड्या वेळाने करतो फोन. हां चल बाय.
हॅलो.
हां सम्या बोल.
अरे बोलून घ्यायचं होतं ना.
अरे काय नाही, गर्लफ्रेंडच होती.
तेच म्हटलं, बोलून घ्यायचं होतं तिच्याशी, मला करायचं होतं नंतर.
तुझा फोन लागतो आणि तसंही आम्ही आता खाली भेटणारच आहोत. तू बोल, काय बोलतोस?
बरं बरं बरं. अरे ऐक, पुढच्या आठवड्यात येतोयस ना तू गावी?
हो, रविवारी येतोय मी, आणि नेहमीप्रमाणे तू मला आहे ना रिसीव्ह करायला येतोय स्टॉपवर.
म्हणजे काय भावा, विषयच नाही. प्रत्येक वेळेला मीच आलोय तुला न्यायला. हा, आणि या वेळेला मीच येणार आहे, फक्त मी. हा,
<laughs> हो बाबा, फक्त तूच ये. आणि काय रे, तुझं सिक्रेट काय म्हणतंय? गाडी पुढे सरकली की नाही?
अरे तू येतोयस ना गावी, मग बोलू निवांत. हा
ओके ओके चालेल, चल मी पण आता ऑफिसमध्ये, आपण बोलू निवांत.
हा, चल ठेवतो ठेवतो.
Okay bye.
सम्या.
संध्या, संध्या, तुला ऐकायला येत नाही? जेवण वाढलंय, जेवून घे.
अरे सम्या, नेहमीच्या वाटेने चल.
चल इथून. काय नाही.
सम्या, कसला तरी आवाज येतो रे.
गिरी, तुला आता भास पण व्हायला लागले.
अरे नाही, खरंच.
चल माझ्या मागून ये.
तू ऐक ऐक व्यवस्थित. सम्या, तो आला होता. सम्या आला होता. मी आम्ही एक तो आला होता.
संध्याचं लग्न ठरलं. हे समीरला कळताच तो संध्याच्या घरी गेला व त्याच्या आईवडिलांना विनवणी करू लागला, पण ते नाही ऐकले. त्याचा अपमान करून पाठवलं. हे त्याला सहन नाही झालं व त्याने गळफास लावून आत्महत्या केली.
विरोध घरच्यांचा होता, माझा नव्हता. याने थोडा तरी वेळ द्यायला नको होता का? लग्न ठरलं होतं, झालं नव्हतं. आई वडिलांना जे योग्य वाटतं ते करतात ते. त्यांना समजवताही आलं असतं ना.
आई वडिलांसाठी तू लग्न करशीलही, तुला चांगला मुलगा मिळेलही, पण या आईला तिचा मुलगा कुठून आणून देऊ मी?